त्यांना काँग्रेसनं तिकीट नाकारलं. परंतु बांधवांनो, आज ज्या राज्यामध्ये गरिबांचा आणि वंचितांचा वाली कोण असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकरांचा.
खर तर आज या राज्यामध्ये ओबीसींना 100 पेक्षा जास्त उमेदवारी कोणी दिली असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. मुस्लिम समाजाला सुद्धा 25-30 ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. माझ्या आदिवासी आणि दलित बांधवांना सुद्धा उमेदवारी देण्याचं कोणी काम केलं असेल आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि माझ्या गरीब मराठा बांधवांना कोणी उमेदवारी दिली असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. त्यामुळं आपण या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना, कर्जबुडव्यांना, कारखाने खाणाऱ्यांना, सुतगिरण्या गिळून घेणाऱ्यांना आणि गुत्तेदारी मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून गुत्तेदारी बोलून घेणारे गुत्तेदारांना इथं बोलून 15-15, 20-20% लाटणाऱ्या राजू नवघरेंना आणि दांडेगावकरांना या मतदारसंघाच्या बाहेर आपण हाकललं पाहिजे. राजू नवघरे 20-20% गुत्तेदाराकडून घेण्याचं काम करतात आणि जर ते 20% गुत्तेदाराकडून काम देण्याचं घेत असतील तर काम निकृष्ट दर्जाचंच होणार. म्हणजे यांचे घर भरायचे का? कारण आता आपण एकत्र आलं पाहिजे. दलित, मुस्लिम, आदिवासी आणि गरीब मराठ्यांनी, ओबीसीने एकत्र आलं पाहिजे. प्रीतीताई जयस्वालांसारख्या नवख्या नेतृत्वाला आणि महिला नेतृत्वाला आपण संधी देऊन पाहिली पाहिजे. नक्कीच गरीब मराठ्यांचं भलं होईल, ओबीसींचं भलं होईल, दलित, मुस्लिम, आदिवासींचं भलं होईल आणि नक्कीच आपण हे केलं पाहिजे. बांधवांनो, मी बऱ्याच दिवसापासून पाहतोय या मतदारसंघातील माजी आमदार ज्यांनी बाराशिव साखर कारखाना अवसानात दाखवून स्वतः विकत घेतला आणि तो 150 कोटीचा कारखाना अगदी 30-35 कोटीत घेण्याचं काम केलं. म्हणजे अवसानात दाखवायचा आणि शासनाची सहकारी व्यवस्थेची संपत्ती स्वतःच्या खिशात, स्वतःच्या घरात घालून घेण्याचं काम कोणत करत असेल ते प्रस्थापित आणि निजामी मराठे. त्यामुळे येणाऱ्या काळात या निजामी मराठ्यांना, प्रस्थापित मराठ्यांना, ज्यांना गरीब मराठ्यांची कळकळ नाही, ओबीसींची कळकळ नाही, फक्त नात्या गोत्यात गुंतलेले आणि नात्या गोत्यांना मोठं करणाऱ्या या भामट्यांना आपण मतदारसंघाच्या बाहेर काढलं पाहिजे. राजू नवघरे नावाच्या भामट्याला या मतदारसंघाच्या बाहेर काढलं पाहिजे.
दांडेगावकर नावाच्या भामट्याला या मतदारसंघाच्या बाहेर काढा. कुणाच्या बापाला घाबरायचं नाही, कारण आपल्या पाठीशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि यावेळी 2024च्या विधानसभेच्या सभागृहात 100 पेक्षा जास्त ओबीसीचे आमदार जाणार आहेत आणि त्यांच्या जोडीला SC, ST, मुस्लिमांचे 50 पेक्षा जास्त आमदार जाणार आहेत. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या मंत्रिमंडळाचा मुख्यमंत्री ओबीसीचा असणार आहे, उपमुख्यमंत्री मुस्लिमांचा असणार आहे, अनेक मंत्री आदिवासींचे असतील, अल्पसंख्याकांचे असतील. त्यामुळे आपल्याला जे माणूस आपल्या गरीब जातीला, छोट्या छोट्या गरीब समाजाला नेतृत्व देण्याचं काम करतात, जो माणूस आपल्या गरीब समाजाचं भलं करण्यासाठी अहोरात्र जगत आहे, स्वतःचा अँजिओप्लास्टी झाला झाला असताना आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पायाला भिंगरी लावून पाच पाच, सात सात सभा घेण्याचं काम करतात. आपण अशा माणसाला साथ दिली पाहिजे आणि इथं उमेदवारी करणाऱ्या प्रीतीताई जयस्वाल यांना आपण नक्कीच या विधानसभा मतदारसंघाचा आमदार करताल. आणि नक्कीच या सभेच्या गर्दीतून मी सांगू इच्छितो, प्रीतीताई जयस्वाल आमदार झालेले आहेत. फक्त लीड कशी वाढवावी असं आपण ठरवायचंय आणि जास्तीत जास्त मतांनी प्रीतीताई यांना विजयी करावं. आम्हाला वेळ झालेला आहे, नांदेडला मोठी सभा आहे, त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना बोलायचं आहे, एवढंच बोलतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो, सर्वांनी गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून प्रीतीताई जयस्वाल यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा. जय भीम, जय संविधान, जय ओबीसी.
बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकरांचा.